कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये गेलं की कोपऱ्यामध्ये तंबाखूची पिचकारी मात्र पाहायला भेटते. मात्र लातूरमध्ये आता शासकीय कार्यालयामध्ये तंबाखूच्या पिचकारीवर करडी नजर राहणार आहे. कारण की जिल्ह्यातील प्रत्येक शासकीय कार्यालयाच्या अवतीभोवती भिंतीवर अनेक ठिकाणी लोक पिचकाऱ्या मारतात. सर्व कार्यालय प्रामुख्याने माझे कार्यालय आणि जवळपास कोणीही तंबाखू खाणार नाही अशी सक्त ताकीद दिली तर हे चित्र बदलायला वेळ लागणार नाही. त्यासाठी आता माझं ऑफिस नो टोबॅको झोन असेल अशी विशेष मोहीम कार्यालयाच्या प्रामुख्याने राबवण्याचा निर्धार करावा, असं आवाहन त्यांनी केलं आहे. जिल्हा नियामक समिती, राष्ट्र आरोग्य अभियान यासह आरोग्यविषयक बाबींची बैठक पार पडली. बैठकीस उप उपजिल्हाधिकारी नितीन वाघमारे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रदीप ढोले आदी जण उपस्थित होते.